तर बघू शकता किती मस्त अशा खुसखुशीत आणि आवाज पण किती येतोय ना. तर अशाच पद्धतीने आपण आज आषाढ तळूया. तर चला काय काय टिप्स आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या Nita Ghongade recipe and blog या चॅनेलवर. तर आपण आज बनवूया मस्तपैकी असा आषाढ महिना लागलेला आहे आणि आषाढ महिना स्पेशल आपण आषाढ तळूया आणि काही मी तुम्हाला टिप्स पण सांगणार आहे. तर चला आपण recipe ला सुरुवात करूया. तर चला गव्हाच्या पिठाच्या कापण्या म्हणजेच आषाढ तळवायचा आपल्या, तर त्यासाठी मी तुम्हाला अगोदर साहित्य सांगते. तर इथे मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीने 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि चाळून घेतले व्यवस्थित. आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले. बेसन पिठाने काय होतं आपल्या गव्हाच्या कापण्या आणि खूप खुसखुशीत होतात. आणि थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी याच्यामध्ये मी काय केलं, अर्धा चमच सोप असते ना आपली बडीशोप, तर ती मी थोडीशी खलबत्त्यामध्ये वाटून घेतली आणि ते टाकले 1 चमच. आणि गोड पदार्थ म्हणजे मीठ थोडंसं आलंच, मिठाने थोडीशी गोडाची चव अजून जास्त वाढते, तर चिमूटभर मीठ टाकले. आता मी त्याच आता आपल्याला गूळ किती घ्यायचा ते सांगते, कारण गुळाच्या कापण्या आहेत ना, तर त्यासाठी मी इथे 1 वाटी भरून किसून घेतलेला गूळ घेतला आहे. आणि हा गूळ चिकट आहे, कोरडा गूळ जी पूड मिळते ना ती नाही घ्यायची. तर इथे मी 1 वाटी गूळ घेतले आणि पाऊण वाटीभर पाणी घेतले. आता आपल्याला हे याचा काय पाक वगैरे काही करायचा नाही, याला फक्त वितळून घ्यायचं. गूळ फक्त वितळेपर्यंत आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता मस्त असं सगळा गूळ वितळलेला आहे. आता याला आपण थोडंसं कोमट होईपर्यंत साईडला ठेवून देऊया. आणि मी काय करणार आहे, आता हे साईडला ठेवले. आता इथे 3 चम्मचभर आपण तेल घेतले, कारण 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी बेसन घेतलं, तर त्यासाठी 3 चम्मच तेल घेतले. आणि तेल असं छान गरम कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि या पिठामध्ये आता हे टाकून घ्यायचं. आता हाताला चटके लागू नये म्हणून थोडंसं चम्मचने वगैरे मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण पिठाला असे व्यवस्थित लावून घ्यायचं. हे बघू शकता मी पूर्ण हाताने चोळते सगळे पिठाला तेल, कारण काय होतं सगळ्या पिठाला हे तेल जर आपण असं मिक्स करून घेतलं ना तर चव पण खूप छान येते आणि कुरकुरीत लागतात आपल्या कापण्या. तर आता हे कोमट झालेलं आहे, आपलं गुळाचं पाणी जे आपण केलं होतं ते असं कोमट झालेलं आहे. तर ते थोडं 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 टाकून आता छान असा जसं पुरीसाठी आपण पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं कडक आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी एका हातामध्ये माझ्या मोबाईल असल्यामुळं मी तुम्हाला एकाच हाताने असं दाखवते. तर आता छान असं पीठ मी मळून घेतलेलं आहे आपलं, हे बघू शकता मस्त. आता थोडंसं जर शिल्लक राहिले तर लागलं तर घेणार आहे, नाहीतर आवश्यकता पण लागणार नाही. तर इथे मी आता 10 मिनिटासाठी याला झाकून ठेवलेलं आहे. तर 10 मिनिटानंतर बघू शकता मस्त असा नरम डो झालेला आहे, उंडा झालेला आहे आपला. तर आता पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचा आणि याचे आता 2 ते 4 तुकडे मी गोळे करून घेणार आहे. हे बघू शकता 4 गोळे करून घेतले मी. आणि पोळी पाटावर किंवा खाली किचन ओट्यावर पण तुम्ही लाटू शकता. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटाला मी तेल पीठ वगैरे काही नाही लावलेलं आहे. तरी थोडं थोडं करून आपल्याला काय करून घ्यायचं, थोडीशी पोळी लाटून घ्यायची आणि एवढी पोळी लाटून घ्यायची आणि याच्यावर आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे दोन्ही साईडनं पण. आता खसखस लावून घेतली, हे बघू शकता एका साईडने थोडीशी खसखस लावून घ्यायचं आणि थोडंसं लाटून घ्यायचं आणि परत दुसऱ्या साईडने पण खसखस लावून घ्यायची. हे बघू शकता मस्त अशी खसखस लावून घ्यायची आणि पुन्हा एकदा छान असं लाटायचं आणि याची गोल पोळी लाटायची. बघू शकता ही मी गोल पोळी लाटलेली आहे मस्त आणि जास्त पातळ पण नाही, थोडीशी मीडियम असली ना की आपल्या कापण्या जे आहेत ना ते एकदम खुसखुशीत होतात. तर इथे मी थोडं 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 करून याला कापून घ्यायचं आहे, कापण्या करून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता कापण्या पण असं चिटकलं नाही, अजिबात पोळपाटाला चिटकलं नाही, काही नाही. तर जसे तुम्हाला साईज आवडतील त्या साईजनं कापून घ्यायचे. हे बघू शकता मस्त अशा चिटकना झाल्या काही नाही. तर हे बघू शकता अशा पद्धतीने मी मस्त अशा कापण्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता की सुटसुटीत अशा झाल्या, अजिबात एकमेकाला चिटकत नाही आहेत. तर आता ह्याच सगळ्या जे आहेत उंडे करून ठेवलेत मी त्याच्या आता सगळ्या पद्धतीने आता मी हे करून घेते, कापण्या करून घेते. तर हे बघू शकता लास्ट जी आपली काय म्हणतात त्याला चपाती होती जी लाटली होती आपण, ते लास्टची आहे. तर इथे मी आता गॅसवर तेल ठेवलेलं आहे आणि तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही, कोमट गरम होऊ द्यायचं. जास्त गरम जर झालं ना तर आपल्या कापण्या करपतात, हे 100% मी तुम्हाला सांगते. कारण टाकलं ना कढईमध्ये टाकलं ना कापण्या की त्याच्याकडे लक्ष ठेवायचं. हे बघू शकता माझा पहिला झाऱ्या असा झालेला आहे पहिलं जे, कारण थोडंसं लक्ष दिले नाही मी, साईडला थोडंसं फोन आला होता म्हणून लगेच गेले, तर तेवढ्यात गोंधळ झाला बघा हे. तर तुम्ही अशी चूक करू नका. तर बघू शकता मी दुसरं ते साईडला ठेवले आणि परत दुसऱ्या टाकल्या आणि कोमट याच्यावरच आता मस्त आपल्याला हे कापण्या तळून घ्यायच्या आहेत. सगळं तेल वगैरे गाळून घेतले मी, चाळणीमध्ये एका पेपर ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे कापण्या टाकते, कारण एक्स्ट्रा जे तेल आहे ते त्याला लागून जातं. आणि बघू शकता मस्त अशा कापण्या आपल्या तयार आहेत. तर चला गव्हाच्या पिठाच्या कापण्या तुम्हाला कशा वाटल्या ते नक्कीच करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.